मित्रांनो, kon Hotis tu kay Jhalis tu ही मालिका नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. यामध्ये यश हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्याच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी त्याचे चाहते उत्सुक आहेत. तर आपण यशची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, यश ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचे नाव Mandar Jadhav असे आहे. मंदारचा जन्म हा 16 नोव्हेंबर 1987 ला मुंबईमध्ये झाला. तो 2025 प्रमाणे 38 वर्षाचा आहे. मंदारने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे मुंबईमधूनच पूर्ण केलेले आहे. त्याचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. मंदार हा प्रोफेशनली एक ॲक्टर आहे. त्याला कॉलेजमध्ये असतानाच अभिनयाची आवड लागली. त्याने नाटकांपासून अभिनयाची सुरुवात केली व त्याच्या पुढे त्याला से सलाम इंडिया या चित्रपटाची ऑफर आली. या चित्रपटातून त्याने मोठ्या पडद्यावरती एंट्री केली. तसेच त्याने अलादीन या मालिकेतून मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. पण त्याला खरी ओळख स्टार प्रवाहाच्या सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतून मिळाली. या मालिकेतील त्याची जयदीप ही भूमिका प्रेक्षकांना अजूनही तितकीच लक्षात आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिका बंद होताच त्याला kon Hotis tu kay Jhalis tu ही मालिका मिळाली. मंदार हा खऱ्या आयुष्यामध्ये विवाहित आहे. त्याच्या पत्नीचे नाव रितिका शर्मा असे आहे. मंदार हा एका एपिसोडसाठी अंदाजे 25,000 रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता Mandar Jadhav हा आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.